नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज मंगळवार दिनांक 30 जुलै 2024. बघूया आजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत 150 ते 160 वाहने इतकी आवक होती. तर ॲव्हरेज कांद्याला 2700 2750 रुपये भाव होता. तर सुपर गोल्टी गोल्टा तसेच सुपर कांद्याला 2850पर्यंत बाजारभाव होते. आपण सविस्तर बाजारभाव जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
2670, 2670, 2600 रुपया, 2700 रुपया, 2705 रुपया, 2765 रुपया, 27 65, 70, 27 95, 2800 रुपया, 2801, 2802, 2800 रुपया तीन.
काय भाव गेलाय? 2585. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा गोल्टा आहे. 2585 रुपये गेला आहे.
चालेल.
काय भाव गेला आहे?
2695.
2695.
95.
बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. साईज एकसारखी नाही आहे.
ग्रुप ऍड का कोणता?
हे काय भाव आहे?
यार जेवढा.
हां, 2695 का? काय भाव गेले हे? 2805. बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. 45-50 साईज आहे. 2805 रुपये गेला आहे. काय भाव गेला?
2715.
2715. 2715 रुपये गेला आहे. काय भाव गेला हे? 2715. बघू शकता, 2715 रुपये गेला आहे. 40-45ची साईज आहे ॲव्हरेज. काय भाव गेला हे?
2770.
2770. बघू शकता, सुपर गोल्टा आहे. 35 ते 45ची साईज आहे. काय भाव गेली गोल्टी?
2550.
2550. बघू शकता, ॲव्हरेज गोल्टी आहे. 2550 रुपये गेली आहे. हे कोणाचं? काय भाव गेली हो गोल्टी? 2795. बघू शकता, सुपर गोल्टी आहे. 2795 रुपये गेली आहे.
2795.
हा काय भाव गेलाय का हो? हा काय?
काय भाव घेणं?
हां, 2595 का? बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. 2595 रुपये गेला आहे. काय भाव गेला हो खाद? 1480 का? बघू शकता, खाद आहे, 1480 रुपये गेली आहे. काय भाव गेला हो? हां, 2670. बघू शकता, ॲव्हरेज गोल्ट आहे, 2670 रुपये गेला आहे. काय भाव आहे हो? 2810. बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे, 2810 रुपये गेला आहे. 45-50ची साईज आहे. काय भाव गेले? 2710. बघू शकता, 45+ कांदा आहे. काय भाव गेले? 2650 का? बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे हा, 2650 रुपये गेला आहे.
नाही रे, काय बरं?
काय भाव गेला हे?
हाय बिगी जाय. मी नाना फळका पाडी.
2735. बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे, साईज एकसारखी आहे. 2735 रुपये गेला आहे.
काय?
निलाव मार्ग घेतला, निलाव मार्ग घेतला.
हो, हे काय भाव गेला? काय भाव गेले? काय भाव गेले? 2700. बघू शकता आपण, 2700 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे.
पावती देऊ का? बरोबर ना?
काय भाव गेलाय? काय भाव गेलाय? 2750. बघू शकता, गोल्टा आहे, 2750 रुपये गेला आहे.
कोणती आयडी शेर?
काय भाव आहे हो? 2725. कुठला कांदा शे? खामखेडा. काय भाव गेली? 2610 का? कुठली गोल्टी? हे कांदे काय भाव गेले? काय भाव गेले? 2725.
2725.
हे काय भाव गेले?
2725.
2725 का?
2725 दोन्ही झालं, एक येणार खरेदीदार. अहो, दोन्ही शेजार शेजार सारखा माल तर काय राहिला उलटा एक शेजार चांगला नाही.
काय भाव गेले? 2735 का?
काय भाव गेले हे? काय भाव गेले? 2600 का? काय भाव गेले हे? 2630 का? काय भाव गेला हो गोल्टा? 2695. हे काय भाव गेले?